कुस्ती बघा तुम्ही आता. रणवीर शिंदे हा इंडियाचं मेडल आणण्यासाठी महाराष्ट्राचं नेतृत्व करणार आहे. शालेय विभागाचं, युनिव्हर्सिटीचं का माध्यमिकचा आहे? माध्यमिकचा म्हणजे बारावीच्या आतला आहे. कुस्ती कशी दिली जाईल? हाय व्होल्टेज कुस्ती आजच्या मैदानमधली. वासवले सर. हा केशव पवार दिसण्यावरी जाऊ नका. केशव परत एकदा हात वरती. केशव थांबा, ते केशव पवार आहे, गंगावेसचा आहे, प्रकाश बनकरचा पार्टनर आहे आणि तो रणवीर शिंदे. ही दोन्ही बी पोरं बंडा भाऊ मोठ्या पैलवानचा स्वयंपाक करून तालमीत उदरनिर्वाह. योगायोग बघा, करा की टाळ्या त्या दोघांसाठी. मोठ्या पैलवानची मंडई आणणं, मोठ्या पैलवानची मालिश करणं, मोठ्या पैलवानचा स्वयंपाक करणं, स्वयंपाक आहे म्हणून तालमीत राहणारी पोरं कुस्ती क्षेत्रात सेलिब्रिटी बनतात. बावीसच्या मैदानमध्ये देशमुख वाडीला हे मैदान दंडे वस्तीला आणि मैदानामध्ये एक चांगली कुस्ती लागलेली आहे. बाकरे सर, ही कुस्ती तुम्ही बघायला मुक्ताल बरं का, ही फार चांगली कुस्ती आहे. रोहित मोरळे मोठी कुस्ती. रोहित दोन आहेत का? छोटा रोहित मोरळे, सूरज मोरळे, बिरो गिरकर कर्जत, ओ
खाली.
अभिजित चौगुले आणि रोहित मोरळे राशीन. दत्तात्रय भोरटे साहेब यांच्यातर्फे एकोणचाळीस एकतीस हजार रुपये इनामाची कुस्ती आहे.
कुस्त्याचा देशमुखवाडीला.
भोरटे थांबा की पैलवानी होते नाही ती लगेच पुकारले एवढं आले असतं. तो काल दोन हजार सातच्या अगोदरचा होता, पुकारायच्या अगोदर पैलवान हजर होते. कब्जा भेटणार नाही कडेला कुस्ती गेल्यानंतर आतमध्ये खराखरी कुस्ती करावी लागल असा आदेश सरपंचाने दिलेला आहे.
हॅलो, हा बोला बोला.
शिवाजी चोरमले माजी सरपंच पिंपळवाडी ग्रामपंचायत आणि भाऊसाहेब सुपेकर उपस्थित झालेले आहे, त्यांचं स्वागत आहे.
बर, मी करतो संध्याकाळी.
लांग पकडलेले आहे केशव पवारनं समोरून, रणवीर शिंदे समोरून लांग पकडलेली आहे. काहीतरी करण्याचा प्रयत्न आहे. रोहित मोरळे पैलवानला श्रीकांत धंडे पैलवान रणवाद्याच्या निनादामध्ये आखाड्यामध्ये घेऊन आलेले आहे.
शबाश. गणपत काका लोंढे यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून आम्हा दोघांसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस दिलेलं, आम्ही आभारी आहे. कालिदास गावडे आतमध्ये या. कालिदास पैलवान अजिनाथ राऊत आपले स्वागत आहे, आपण आतमध्ये या. कालिदास कुठं आहे? कालिदास हे आहे कालिदास आमच्या सेवा करायला होता ते. आजच्या मैदानामध्ये नंबर एक चे पैलवान पैलवान प्रकाश बनकर, आपण आला असाल, माझा आवाज तुमच्यापर्यंत येत असेल, आतमध्ये येऊन जावा. पैलवान माऊली कोकाटे, दोन दोन दिग्गज पैलवान या भारत देशाचे आणि या महाराष्ट्राचे, आपण आतमध्ये येऊन जावा. पैलवान रोहित मोडळे आपण आतमध्ये येऊन जावा. पैलवान विजय वारा आला असेल तर येऊन जावा. प्रसाद दंडेच्या विरोधात लढणारा पैलवान विशाल बिरंजे आपण आतमध्ये येऊन जावा.
रोहन शेंडगे विरुद्ध रोहन नरुटे अशी कुस्ती आता लागते.
कालिदास ज्योतिराम नरोटे यांचा चिरंजीव आहे, दहीगावचं पोरगा आहे.
जाहिरात वरची कुस्ती. श्रीकांत
फोटो आहे का कुस्ती?
रोहित मोटळे आखाड्यावरती आलेला आहे. अभिजित चौगुले आत या.
पेरगाळाच होय.
अभिजित आलाय का?
हाय हाय.
अभिजित चला आतमध्ये. रोहित आखाड्यावरती आलेला आहे.
अभिजित चौगुले जीवर
कपडे काढून गेला पलीकडे.
आलाय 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 लोखंडे आलाय म्हणजे अभिजित आलाय.
पलीकडे गेलेत बघ कुठतरी.
तुम्ही विजय झाला, अभिजित आला असणार.
हा हा
शहाजी बोरटे, संभाजी बोरटे यांना विनंती, आतमध्ये या. आपण स्पॉन्सर केलेली कुस्ती.
शंभर.
मेजर अंबादास बोरटे आपण चला. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ
हा व्हायची अजून झाले त्याच्यात दोन तीन. काय झालं काय नु.
छोटा रोहित देखना. अभिजित काय येत नाही? अभिजित
मैदानाच्या ते पलीकडे प- पलीकडे लांब आहे.
अभिजित अभिजित आलाय तर का जीवरचा?
कार
गौरव आर्तमोडचे मालक, गौरी आर्तमोडचे मालक युवराज खनवटे साहेब इथं आलेले आहेत.
बरे.
त्यांचं हे कुस्ती मैदान, कुस्ती कमिटी स्वागत करते. ज्ञानदेव बोरटे पाटील, उपसरपंच देशमुखवाडी, आपण आतमध्ये चला. रोहितची कुस्ती लावण्यासाठी आपणाला बोलवलं जात आहे. ए अभिजित, हे मनोहर मेंढ वस्ताद वगैरे आलेत का कोण? अण्णा नायकोडी वस्ताद अभिजित काय येणार?
एस ट्वेंटी फाय अल्ट्रा आहे.
कोण
किती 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 सत्तर लाख फोन.
अभिजित आलाय तर का?
म्हणजे
आलाय का? ए निंबाळकर पाठव की अभिजितला,
आई गबस.
पाठव.
आवाज काढी नको असा.
तुझा गाडी ना
नामदेव देवा राऊत प्रथम नगराध्यक्ष कर्जत नगर परिषद इथं उपस्थित झालेले आहेत. प्रवीण भोरटे आपण आतमध्ये या.
लय उघडून कुस्ती झाली की काय लय उघडून उड्या मारे. ही कमी नाही घेत. अलीकडलं कमी नाही यांच्या दोघांच्या पण करू. आता नाही बारीक.
इरफान शेख असाल तर आतमध्ये या. किसन काळे आपण असाल तर आतमध्ये या. आणि रणवीर शिंदे त्याचं नाव आहे. लक्षाची वाडी आणि उमेश काका इंगळेंचा आवडता पट्टा आहे. भांडी बासू घासून स्वयंपाक करून तालमीत खातोय. गरीबाचं पोरगा आहे, गोटाची नाही, टाळ्या वाजवा की. श्रीकांत दंडे पैलवान तर्फे त्याला पाच.